वचन मा साहेबा वचन पूर्ण करी दिलवचन दिल साहेबा वचन पूर्ण करी अरे दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी दिल वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, दिल दिल मा करी। भाई बाई मा जाग बाई मा जाग शुभरा जाग शुभरा जाग बस लाोड्यावरी बसला घोड्यावरी बाई माझा ग बसला बस बाई माझा ग ग गोड्यावरी छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली अफळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली अफळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली अफळाला तोरयतेचा राजा वाघ शिवबा जन्मला तोरयतेचा राजा वाघ शिवबा जन्मला तोर येथेचा राजा वाघ शिवबा जन्मला आज्ञा होती माझी जाऊंची आज्ञा होती माझी जाऊंची शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याची जनकल्याणाची शिकवण जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची जगद्गुरु तुकोबाची तोरण बांधले स्वराज्याचे तोरण बांधले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला त्या तोरणा गडाला तोर राजा वाघ जन्मला राजा शिव जन्मला हाती घेतली तलवार हाती घेतली तलवार केला दृष्टांचा संहार केला दृष्टांचा संहार त्या अफजल्याचा कोथळा त्या अफजल्याचा कोथळा जानकाळीला बाहेर जानकाळीला बाहेर प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला आहे खबर साक्षीला अरे प्रताप गडाच्या पायथ्याशी प्रताप गडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला ला आहे कबर साक्षीलायतेचा साक्षीला। राजा वाघ शिवबा जन्मला तो जयतेचा राजा वाघ शिवबा जन्मला झाला रयतेचा राजा झाला रयतेचा राजा छत्रपती माझा शिवछत्रपती केला राज्याभिषेक केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा झाला जगात गाजा वाजा करतो वाकून मुजरा मी करतो वाकून मुजरा मी करतो वाकून मुद्रा मी करतो वाकून मुद्रा मी मी माझ्या राजाला मी माझ्या राजाला तोर राजा वाघ शिवबा जन्मला तोर यचा राजा वाघ शिवबा जन्मला तोर राजा वाघ शिवबा जन्मला छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय अरे तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय